राज्यभरातील सर्व शिक्षक संघटना आणि सर्व शिक्षक यांनी राज्यभरातून मोठी नापसंती व्यक्त केल्यानंतर अखेर शिक्षण विभागाला एक पाऊल मागे घ्यावे लागले आहे आणि राज्यातील सर्व शाळांसंदर्भातल्या संचमान्यतेबाबत एक नवीन शासन निर्णय मंजूर करावा लागला आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. अखेर एक पदवीधर शिक्षक द्यायला शासन राजी, दोन शिक्षक देण्याच्या मागणीवर संघटना ठाम. राज्यातील पदवीधर शिक्षकांसाठी थोडा दिलासा देणारी गुड न्यूज आहे. संच मान्यतेचे निकष बदलवून सरकारी शाळांमधील सहावी ते आठवीच्या वर्गासाठी 20 पटसंख्येच्या आतील वर्गांना अखेर एक पदवीधर शिक्षक मंजूर करायला शासन राजी झाले आहे. तसा आदेश राज्य शासनाने जारी केला आहे. लोकमतने हा विषय लावून धरताच शासन खडबडून जागे झाले आहे, हे उल्लेखनीय. आता या नव्या बदलानुसार 20पेक्षा कमी पट असणाऱ्या उच्च प्राथमिकच्या वर्गाला एक शिक्षक मंजूर केला जाईल. त्यामुळे त्या ठिकाणी कार्यरत एक शिक्षक शाळेत कायम राहील, तर एकपेक्षा जास्त शिक्षक असलेल्या शाळेतून दुसरा पदवीधर शिक्षक मात्र अजूनही अतिरिक्त ठरणार आहे. तर आश्वासन म्हणजे तकलादू सुधारणा केल्यासारखे. सहावी ते आठवीची पटसंख्या 20पेक्षा कमी असल्यास शिक्षकाचे एकच पद मंजूर करण्याबाबतचा तथाकथित आदेश ग्रामीण भागातील शाळा मोडीत काढणार आहे, असे शिक्षक संघटनांचे म्हणणे आहे. जागे व्हा, लढ्यासाठी सज्ज व्हा, हा आमचा प्रश्न नाही, पटसंख्येच्या शाळेचा प्रश्न आहे, असेही शिक्षकांचे म्हणणे आहे. निकषाला थोडे बाजूला ठेवून एक शिक्षक मान्य केला जाणार असे आश्वासन म्हणजे तकलादू सुधारणा केल्यासारखे आहे. याविरोधात 17 मार्च रोजी महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक समितीने आंदोलनाचा इशारा दिला आहे. तर शिक्षकांनाही मोठा दिलासा मिळाला. 11 ते 14 वयोगटातील मुलांना 3 किलोमीटरच्या आत शिक्षण व्यवस्था उपलब्ध करून देणे बंधनकारक आहे. तरीही शाळांना शिक्षक नाकारून सहावी ते आठवीच्या वर्गात शिक्षण घेत असलेल्या संख्येने कमी असणाऱ्या मुलांना शिक्षणासाठी घरापासून दूरच्या शाळेवर अवलंबून राहावे लागणार होते. या नव्या आदेशाने एक शिक्षक तरी उपलब्ध होणार असल्याने या मुलांना व शिक्षकांनाही मोठा दिलासा मिळाला आहे.